नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील नशीबवान या नवीन मालिकेचा आजचा हा दुसरा भाग. तर मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की विलन जो असतो नागेश्वर, तो मंदिरामध्ये आलेला असतो. तिथेच मेन हिरोईन गिरिजा ही सुद्धा आलेली असते आणि लहानपणी या नागेश्वरने तिचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त केलेलं असतं आणि त्याच्या हातामध्ये जे रुद्राक्ष असतं त्याचा आवाज ती ओळखत असते. तो आवाज ऐकून तिला त्रास होतो. तर नागेश्वरचा मुलगा आदिनाथ कोठारे म्हणजेच रुद्र हा तिथे आलेला असतो आणि तो म्हणतो, इथे आसपास असणाऱ्या प्रत्येक दुकानदाराला मदत करा. तर तो मदत करतो, त्याचे वडील मदत करतात. इकडे मंदिरात आल्याबरोबर रुद्राने गिरिजा आणि त्याच्या भावाला आगीतून वाचवलेलं असतं. त्यामुळे गिरिजा देवीकडे प्रार्थना करते की आम्हा दोघांना वाचवणारा जो कोणी व्यक्ती आहे त्याला माझं अर्ध आयुष्य लागू दे. आणि हा मंदिरात आल्याबरोबर रुद्र प्रार्थना करतो की त्या मुलीच्या आणि माझी पुन्हा एकदा भेट घडवून आण देवी आई, मला दुसरं काहीही नको आहे. तर आता असा हा प्रसंग असतो आणि रुद्राने चुकून गिरिजाचं आरतीचं ताट घेतलेलं असतं आणि ती ओरडते, तुम्ही माझं ताट का घेतलं? तो म्हणतो, गुरुजींनी सांगितले. आता हा कंटिन्युअसली तिला पाहतो आणि ती बडबड.